संपूर्ण maharashtraमध्ये सिप अबॅकसच्या वतीने मुलांना गणितचे पक्के ज्ञान व कोणतेही कॅल्क्युलेटर न वापरता एक अंकीपासून तर निरंतर अंकीपर्यंत गुणाकार, भागाकार, वजाबाकी, अधिक व कंस व सर्व प्रकारचे गणित सोडवणे यासाठी सिप अबॅकस प्रसिद्ध असून अमरावती शहरात नुकतेच कॅम्प परिसरातील व साईनगर येथील शाखेच्या वतीने शुभमंगल कार्यालय येथे लहान मुलांची प्रतियोगिता परीक्षा घेण्यात आल्या होत्या. परीक्षा झाल्यानंतर शुभमंगल कार्यालय येथे सांस्कृतिक कार्यक्रम आयोजन करण्यात आले होते. या सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन सिप अबॅकसचे कॅम्प परिसरातील उत्कृष्ट शिक्षिका सौ उर्मिला राठी यांनी आयोजित केली होती. तसेच कार्यक्रमामध्ये सिपचे प्रदीप सर यांनी उपस्थित राहून मुलांना मार्गदर्शन केले. तसेच या महत्त्वाच्या कार्यक्रमात बडनेरा मतदारसंघाचे आमदार रविभाऊ राणा यांनी मुलांना पारितोषिक दिले व सर्व सहभागी मुलांचे कौतुक केले. प्रथम क्रमांक मिळवणारी जी एम सीमध्ये कुमारी रुचा रुपेश खडसे हिला पारितोषिक व बक्षीस देऊन आनंदाने पाठ थोपटली. विहान रुपेश खडसे यांनी तृतीय क्रमांक पटकावल्यामुळे त्याचे सुद्धा रवी राणा यांनी कौतुक केले. या कार्यक्रमात अमरावती शहराचे साथ रोग नियंत्रण अधिकारी डॉक्टर रुपेश खडसे यांच्या हस्ते पारितोषिक देण्यात आले. योग गुरु तेजस गोतरकर यांनी सूर्यनमस्कार करून व्यायामाचे महत्त्व सांगितले. तसेच ॲडव्होकेट सुयोग मातुरकर यांनी छान मार्गदर्शन केले. सर्व मुलांना अभ्यासात गणित तज्ज्ञ होण्यास सिप अबॅकस आपल्यासोबत नेहमी असल्याचे सांगितले. पालक यांनी कार्यक्रम पाहून आनंद व्यक्त केला.